13 वर्षीय शालेय विद्यार्थ्याच्या गूढ मृत्यूने संपूर्ण शहर हादरले आहे. अरविंद खोपे याला न्याय मिळालाच पाहिजे व आरोपींना शिक्षा झाली पाहिजे या मागणीसाठी आंबेडकरी संघटनांनी आंदोलन छेडले व तेथील तहसील कार्यालयात निवेदन दिले. लातूरच्या MIDC परिसरात असलेल्या स्वामी विवेकानंद संकुलातील राजमाता जिजाऊ वसतिगृहात 13 वर्षीय शालेय विद्यार्थ्याच्या गूढ मृत्यूने संपूर्ण शहर हादरले आहे. मुलाचा खून झाल्याचा दावा कुटुंबियांनी आणि नातेवाईकांनी केला असून आरोपीवर कठोर कारवाई करण्याची मागणी वडिलांनी केली आहे. अरविंद राजाभाऊ खोपे असे मृत मुलाचे नाव असून बीड जिल्ह्याच्या परळी तालुक्यातील पांगरी कॅम्प परिसरात आपल्या आईवडिलांसोबत राहत होता. सहावीनंतरच्या पुढील शिक्षणासाठी तो लातूर येथे आला होता. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मूळचा बीड जिल्ह्यातील पांगरी गावचा असलेला अरविंद खोपे हा लातूरच्या MIDC परिसरातील स्वामी विवेकानंद विद्यालयात सातवीच्या वर्गात शिकत होता. तो विवेकानंद विद्यालयातील राजमाता जिजाऊ वसतिगृहात राहत होता. 13 वर्षांचा अरविंद हा एकुलता एक होता. त्याचे वडील गुजरात येथे ड्रायव्हर म्हणून काम करत होते, तर आई गृहिणी होती. इतर लोकांची ही मुले लातूर या ठिकाणी शिक्षणासाठी आहेत. आपल्याही मुलाचे भवितव्य चांगले घडावे यासाठी त्यालाही पुढील शिक्षणासाठी लातूर येथे पाठवण्यात आले. अरविंदने सोमवारी परीक्षा दिली आणि वसतिगृहात आला. त्यानंतर त्याने आपल्या आईला पोटात दुखत असल्याची माहिती फोनद्वारे दिली. त्यानंतर त्याच्या आईने वसतिगृहात फोन केला, मात्र कोणी फोन घेतलाच नाही, असा आरोप अरविंदच्या आईने केला आहे. त्यानंतर कुटुंबीय व नातेवाईकांनी तातडीने वसतिगृहात धाव घेतली, मात्र त्यांना अरविंद तेथे दिसला नाही. त्यांना संशय आल्याने त्यांनी त्याचा शोध सुरू केला. कुटुंबियांनी वसतिगृहात प्रवेश करण्याचा प्रयत्न केला असता सुरक्षा रक्षकाने त्यांना अडवले, मात्र ते आत जाण्यात यशस्वी झाले आणि त्यांना अरविंदचा मृतदेह ब्लँकेटमध्ये गुंडाळलेला आढळला. त्याच्या शरीरावर अनेक जखमा आढळून आल्याचे अरविंदचे काका सहदेव, राहणार लातूर, यांनी सांगितले. दिनांक 29/7/2024 रोजी अरविंदला मारण्याचा सुनियोजित कट असून अतिशय थंडगार पद्धतीने त्याला मारून टाकण्यात आलं आणि 30/7/24 3 वाजता त्याच आश्रमातील शिक्षक गुपचूप अरविंदचा मृतदेह खाली उतरून जंगलात तो मृतदेह टाकण्यासाठी निघाले असताना अरविंदच्या नातेवाईकांनी सकाळी 3 वाजता शिक्षकांना रंगेहात पकडले. लगेच शिक्षकांनी धूम ठोकून तेथून पळ काढला. आपल्या पोटच्या मुलाचा मृतदेह पाहून आई व नातेवाईक हतबल झालेत. आई धाय मोकलून रडत होती. माझ्या मुलाला दवाखान्यात न्या, माझा मुलगा कसा परत येईल अशी आईची धडपड चालू होती. कुठं जाऊ, काय करू, माझा मुलगा कसा पुन्हा येईल? पोटचं पोरगं, वेगवेगळी स्वप्न, जगण्याचा आधार, माझं आयुष्य, माझा राजा गेला म्हणून आई रडत होती. वडील मुंबईवरून रात्री निघाले. शिक्षक हा गुरु मानला जातो. शिक्षकानेच घात केला. हा घात जातीय भावनेतून केला अशी शंका निर्माण होत आहे. शिक्षकाने विद्यार्थ्याला ठार मारलं. अरविंदला न्याय मिळाला पाहिजे. लातूरच्या पोलीस अधीक्षकांनी, लातूरचे पालकमंत्री असतील, जिल्हाधिकारी असतील, यांनी लवकर घटनास्थळी भेट देऊन अरविंदला न्याय मिळवून देण्याची भूमिका घ्यावी. सकाळी 5 वाजल्यापासून ऑल इंडिया पॅन्थर सेनेची संपूर्ण टीम आश्रमशाळेत दाखल झाली आहे. कायद्याचा धाक राहिलेला नाही. लातूर हे जातीयतेचे, गुन्हेगारांचे केंद्र होत चालले आहे. सत्ताधाऱ्यांच्या बळावर येथे अन्याय वाढत चालले आहेत. अरविंद खोपे हम शर्मिंदा है, तेरे कातिल जिंदा है. कोणत्याही परिस्थितीत आरोपीला सोडणार नाही. तात्काळ छडा लावलाच पाहिजे. शाळा, प्रशासन, हॉस्टेलचे कर्मचारी सर्वजण फरार झाले. पोलिसांनी देखील तक्रार दाखल करण्यास नकार दिला. मात्र पूर्ण एक दिवस अरविंदचा मृतदेह तिथेच ठेवला तेव्हा आमची तक्रार दाखल केली, असा आरोप अरविंदच्या वडिलांनी केला आहे. आमच्या मुलाला न्याय मिळाला पाहिजे. तसेच सीबीआयमार्फत या प्रकरणाची सखोल चौकशी झाली पाहिजे, अशी मागणी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांना पत्राद्वारे केली आहे.